नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि बिग बॉस सीझन 5वा सुरू आहे, त्यातून पंढरीनाथ कांबळे बाहेर आलेले आहेत आणि ते आत्ता आपल्या सोबत आहेत. जाता जाता तुम्ही निलेश साबळेंच्या समोर असं म्हणाला होता की मला कुठलंही रिग्रेट नाही आणि मी आत्तापर्यंत खेळलो त्याचं मला पूर्णपणे समाधान आहे.
करेक्ट.
परंतु प्रेक्षकांना याचं समाधान नाही की तुम्ही लवकर बाहेर पडले.
So sweet.
त्यांना तुमचं काय सांगणं आहे?
म्हणजे प्रेक्षकांनी खरंच खूप प्रेम केलं. माझ्या सुदैवाने मी फार नॉमिनेशन मध्ये कधी आलो नाही. 8 आठवडे जेव्हा अख्खं घर नॉमिनेट झालं तेव्हाच मी नॉमिनेट झालो होतो. पण जरी कदाचित मधल्या आठवड्यात जर मी नॉमिनेट झालो असतो आणि मी रांगेत उभा राहिलो असतो तरीही तुम्हा मंडळींनी आतापर्यंत माझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे आणि मला वाटतं ते प्रेम तुमच्या मतांच्या रूपानं माझ्यासाठी नक्कीच उभं राहिलं असतं आणि तुम्ही मला आणखीन पुढे नेलं असतं. पण जसं निलेशला मी म्हणलं की मी आलो तेव्हा मी ताठ मानेने आलो होतो या घरात आणि जाताना पण मी ताठ मानेने चाललोय. कुठल्याही गोष्टीचा रिग्रेट नाही, कारण मी कधी घरात कुणाला दुखावलं नाही, कधी कुणाला उलटून बोललो नाही. कुठल्या माझ्या बोलण्याने, माझ्या कुठल्या कामाने मी कुणाला कधी कमी लेखलं नाही. त्यामुळे त्या घरात राहताना मला मी तसाच वावरत होतो जसा मी ठरवलं होतं त्या पद्धतीने. कारण मला ते सतत कॉमेडी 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 त्या गोष्टी मला नको होत्या करायच्या, की म्हणजे पॅडी कांबळे म्हणजे कॉमेडी करणार, हा आता आता हास्य होणार आम्हाला, आता जोक सांगणार.
अगदीच अगदीच अगदी. कॉमेडी.
तर ते माझ्या कामातनं एरवी माझ्या विनोदी कामांमधनं ते दिसतच होतं.
नाही, अगदी.
ह्याच्यापेक्षा पॅडी कांबळे किती वेगळा आहे, काय वेगळा आहे, त्याचे काय कंगोरे आहेत वेगवेगळे, ते मला दाखवण्यात किंवा ते लोकांसमोर ठेवण्यात इंटरेस्ट होता आणि मला वाटतं ते मी उत्तम पद्धतीनं दाखवलं. तो उत्तम पॅडी कांबळे दिसलेला आहे आणि त्याचा मला प्रचंड अभिमान आणि आनंद आहे.
नक्कीच, निश्चितच. आणि अशीच प्रतिक्रिया प्रेक्षकांच्या सुद्धा आहेतच निश्चितच. आम्ही सुरुवातीला जे बिग बॉस बघितलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक जे सदस्य आहेत त्यांनी पूर्वतयारी खूप करून आले आणि नाटकातही आपण एक महिना आधी रिहर्सल्स करतो, सिनेमाच्या आधी वर्कशॉप करतो.
हो हो
सो बिग बॉसच्या घरी जायच्या आधी तुम्ही कुठली पूर्वतयारी केली नव्हती का?
मी पूर्वतयारी तशी केली नाही. लोकांनी खूप काही काही गोष्टी मला नंतर आता बाहेर आल्याच्या नंतर कळते की लोक काय गोष्टी, हा सोशल मीडियावरनं आणि असं तसं रेग्युलर जे सीझन्स जे आपलं बघणं व्हायचं तसं मी सीझन्स पाहिले होते.
हा हा सोशल मीडियावर PR तसंच सगळं तेच होतं.
काही लोक लक्षात राहिली होती, काही लोकांच्या गोष्टी लक्षात राहिल्या होत्या आणि त्या व्यतिरिक्त मला माझा काही काय अभ्यास किंवा असं काही फार नव्हतं. लोकांना बघत होतो. आणि हा गेम आहे ना, तुम्ही किती ठरवून गेलात आतमध्ये तर त्याचा बट्ट्याबोळच होणार, तुमच्या खेळाचा बट्ट्याबोळ होणार.
हम्म. <laughs>
कारण बिग बॉस नेहमी म्हणायचं, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, जिथे तुमचं विचार करणं थांबतं तिथे माझं सुरू होतं.
हम्म. क्या
तुमचा खेळ जिथे थांबतो तिथे माझा खेळ सुरू होतो. तुम्ही विचार करून करून डोक्याचा लेटल की आज काय असेल, बहुतेक ह्याच्यामध्ये असं असेल, त्याच्यामध्ये तसं असेल.
हम्म.
पंढरीनाथ झालं तुमचा विचार करून, आता या खेळायला आईचं हो, म्हणजे तिथे तुम्ही ज्या शक्यता तुमच्या डोक्यात असतात त्या शक्यता सगळ्या पुसून गेलेल्या टाकलेल्या असतात बिग बॉसने आणि तो वेगळा गेम सुरू होतो.
निश्चित.
त्यामुळे पूर्वतयारी आणि तुम्ही हे करून नाही, तिथे तुम्हाला एक्सटेम्पो काय सुचतंय, तिथे तुमची त्या क्षणी तुम्ही किती स्पॉन्टेनियस आहात तोच तुमचा गेम आहे. त्यामुळे पूर्वतयारी वगैरे काही तिथं उपयोगाची पडत नाही.
निश्चितच. निश्चित. आणि आतापर्यंत जे सीझन झालेत ना मराठीमध्ये, त्याच्यामध्ये इतक्या लवकर दोन ग्रुप पडले नव्हते जितकं या सीझन मध्ये पडले, असं सगळ्यांचंच म्हणणं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
सो तुम्हाला लगेच ते जज करता आलं का की आपण बी ग्रुपमध्ये जाऊयात?
मी जाऊयात बिऊयात नाही, ते लोक आपसुक एकत्र झाले, म्हणजे एका एका विचारसरणीचे.
ओके. पण ते थोडं ठरत होतं ना की आपण आता ग्रुप पडलेलेच आहेत तर आपण ह्यांना घेऊ त्यांना घेऊ, हा स्ट्रॅटेजी तिकडे रंगत होती.
नाही, असं म्हणजे त्या लोकांचं ठरलं असेल तर मला माहित नाही ए ग्रुपचं, कारण ते ना सगळे अग्रेसिव्ह आणि सगळे बलदंड खेळणारे, भांडणारे, भांडकुदळ.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
आमच्याकडे तसे कोणच नव्हते. पहिल्या दिवसा दुसऱ्या दिवसापासून काही गोष्टी लक्षात आल्या तर की अरे म्हणजे मला नाही बाबा तुझ्या सोबत बसता येणार किंवा मला तुझ्यासमोर इंटरॅक्ट नाही करता येणार तू ह्या पद्धतीने जर बोलत असशील तर.
हम्म हम्म हम्म
तर मग जे साधे सरळ लोक जे होते ते एकत्र आले, ज्यांना फार स्ट्रॅटेजीज माहिती नव्हत्या, तर ते लोक एकत्र आले आणि त्यांच्या गोष्टी आम्ही म्हणजे गेम खेळताना ते लोक अशा पद्धतीने जिंकत होते की ते चुकीचं वाटत होते आम्हाला.
हम्म
तर आम्हाला लक्षात आलं की अरे ओके, असं पण खेळता येतं होय. मग तिसऱ्या चौथ्या आठवड्यातनं आम्ही भले सगळे टास्क आम्ही जिंकलो नाही, पण आम्ही त्या पद्धतीने मग खेळायला लागलो की मग लूपहोल्स काढणं, त्याच्यातनं काय पळवाटा आहेत, ओके, मग काय फ्लॉज आहेत, ओके, असं करता येईल.
हम्म. निश्चित. हम्म.
मग हळूहळू आम्ही त्या गोष्टी करायला लागलो.
पण मला इथे आवर्जून मला हे विचारायचं आहे, निक्की किंवा अरबाज किंवा काही तिकडचे जे होते ते स्वतःला स्वघोषित स्ट्रॉंग प्लेअर म्हणून घेत होते आणि
असं नसतं का? तुलाही चांगलं बोल बोल.
ते जे स्वघोषित स्ट्रॉंग प्लेअर होते ते आता त्यातले बरेच बाहेर गेलेले आहेत.
हा, सगळे बाहेर आहेत बसलेले आहेत आणि जास्तीत जास्त 6 लोक आमचे बी टीमचे लोक आहेत.
सो हा.
असं नसतं, तुम्ही ऑलवेज तुम्हाला ताकदीचा गेम ह्या खेळात ऑलवेज तुम्हाला ताकदीचाच गेम येईल असं काही नाही. मला वाटतं सत्य असत्याचा जो सामना होता, जी गोष्ट सांगत होते, सपशेल पडले होते, कारण तिथे तुम्हाला बुद्धीच वापरता आली नाही आणि जरी तुम्ही बुद्धी वापरली असती तरी तुम्ही तोंडावर पडला होता.
बिलकुल. हा हा हा. पडले. बुद्धीच हो हो हो.
असाच तो प्लॅन झाला होता गेम. सो त्यावेळेस तुम्ही सतसत विवेक बुद्धी तुमची जागृत असणं आणि तुम्ही किती तत्पर आहात एखाद्या गोष्टीचा निर्णय घेण्यात, तर ते सांगत होते.
हम्म हम्म
आणि तिथे तुम्ही सतत तुम्ही शरीरयष्टी तुमची शरीर सौष्ठव असल्यावर तुमच्या गोष्टी होतात असं नसतं.
हम्म.
इथं पण जरा सौष्ठव, मेंदूचा सौष्ठव पण लागतो तुम्हाला.
क्या बात. <laughs> निश्चितच.
<laughs>
पण काही आठवड्यानंतर तुम्हाला I think Riteish भाऊंनी सुद्धा म्हटलं होतं की ते फक्त प्रेक्षक एक पाठवलेला आहे, बरोबर?
हो हो हो,
मला वाटतं त्याच्यानंतर तुमचा जो गेम बदललेला आहे, ती किक होती का तुमच्यासाठी?
होती किक होती, कारण ते खूप थोडंसं इन्सल्टिंग फील करणार होतं की अरे मी तर खेळायला आलो इथं, मला प्रेक्षक म्हणून हिणवलं गेलंय.
हो हो. हम्म हम्म
मग तिथून मग ते निक्कीचं प्रकरण, तिचं कंटेनर उचलणं, मग ते बाकी गोष्टी, मग हळूहळू गोष्टींवर रिॲक्ट होणं, काही गोष्टींबद्दल स्टँड घेणं, ते सगळं सुरू झालं होतं.
हम्म.
आणि ती किक होती माझ्यासाठी की बॉस नाही आता खेळायला हवंय, कारण म्हणजे त्या क्षणाला जर मी रिॲक्ट झालो नसतो तर कदाचित दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात मी नंबर लागला असता माझा.
येस येस, निश्चितच.
पण मला चांगलं मला वाटतं त्या त्या आठवड्यानंतर मी उत्तम स्वतःला प्रेझेंट केलं, उत्तम खेळ खेळलो, उत्तम स्टँड्स घेतले.
हो.
एक जो ताईंच्या अगेन्स्ट आम्हाला बोलता नाही आलं, ताईंच्या सोबतीला उभं नाही राहता, त्याचं गिल्ट आहे, ते कायम राहणार. पण त्या तिथून शिकलो की अरे असं नाही होता कामा, तुमच्या म्हणजे तुमच्या माणसाबद्दल जर कोण चुकीचं बोलत असेल तर तुम्ही त्या माणसाला ठोकून विचारलं पाहिजे की हे चुकीचं आहे किंवा हे असं बोलू नकोस, हे तुम्ही विचारलं पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
ती एक चूक झाली माझ्याकडून,
निश्चितच. पण ज्या पद्धतीने तुम्ही नंतर तुमचा जो गेम आम्हाला दिसलेला आहे किंवा तुमच्यावरती अनेक ताशेरे ओढले गेले किंवा बऱ्याच चुकीच्या गोष्टी बोलल्या गेल्या, सो जान्हवीने तुमच्यासाठी एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्या संयमाने जे रिॲक्ट केलेले ना त्याच्यावरती, ते खूप शिकण्याची गोष्ट होती तिथून.
स्टेटमेंट केलं होतं,
म्हणजे तुमचा अनुभव आणि अनुभवासोबत आलेला जो संयम आहे तो बघण्यासारखा होता. परंतु मला लागून असा प्रश्न विचारायचा, तिकडे तुम्ही तिला असा सल्ला दिला होता की तू इतकी मोठी ऍक्ट्रेस व्हावी की तुझ्या हातात निर्णय असावी की तू कोणासोबत काम केलं पाहिजे.
काम करावं.
जर उद्या तुमच्याकडे एखादी ऑफर आली कामाची आणि त्याच्यामध्ये जान्हवी आहे, तर तुम्ही असा स्टँड घेणार का की जान्हवी आहे तर मी काम करणार नाही या क्षणाला?
मी तेव्हा म्हणलं होतो की एकतर ती एवढी मोठी व्हावी की तिने समोर मला नाकारावं, किंवा मी तर हे नक्कीच कळेन की जे ज्या ज्या प्रोजेक्टमध्ये ती आहे असं कळेल तर मी एकतर ते प्रोजेक्ट सोडेन किंवा ती असेल तर मी करणार नाही, एवढं मी स्टँड घेईन.
हा, सोड. हा.
तो एक रागातलं बोलणं होतं ते, तेव्हा ती चीड आली होती, माझा राग व्यक्त करायची पद्धत होती.
हम्म.
पण एक माझ्यातला एक सिनियर ऍक्टर म्हणा किंवा एक माणूस म्हणा, ते मला तसं करायला बोललो जरी असलो तरी अशा चुकीच्या गोष्टी करायला मला भाग पाडणार नाही, एवढं मला खात्री आहे. मी तेव्हाही तिला माफ केलंय, पण काही गोष्टी लक्षात राहतात. मी it's okay असं म्हटलेलं आहे तिला. काम करेन तिला, पण तिला समज तेव्हाही समज देईन, बाई करतोय आपण, पण यावेळेस माझी ओव्हर ऍक्टिंग कडे फार लक्ष देऊ नको.
हम्म.
सारख्या जाऊन सतत असणार आहे तो. मी कधी काय रिॲक्ट झालो तर ती माझी ओव्हर ऍक्टिंग नसेल हा, आयुष्यभर पुरणार तिला.
तिला ते आयुष्यावर लक्षात राहावं.
म्हणजे मी तर सोड, बाहेर तिला आल्याच्या नंतर याचा खूप त्रास होणार आहे, त्याचं मला टेन्शन आहे.
बाहेर येईल. नक्की नक्की निश्चित.
म्हटलं हे तू बाहेर जाताना तुला ज्या शासनाबद्दल बोलले, शासनाचे पुरस्कारावर तू ताशेरे ओढलेले आहेस, म्हटलं शासनाचे लोक यापुढे तुझा विचार करतील, या मुलीला कास्ट करावं नाही करावं, हिला एखादा पुरस्कार द्यावा किंवा नाही द्यावा, ते तुला बाहेर आल्याच्या नंतर खूप त्रास होईल असं मी तिला सांगितलं होतं.
हम्म हम्म. विचार नाही करणार.
बाकी तू आणि तुझा देव तुझ्यासोबत आणि तुझी बुद्धी जी काय चालते ती.
क्या बात. पण ना एक बिग बॉस आणि पॅडी असं एक समीकरण वेगळं आम्हाला दिसायचं अधूनमधून. तुमच्या ज्या गप्पा व्हायच्या मधून मधून, तर त्या खूप बघण्यासारख्या असायच्या.
हा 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 तेव्हा मी खूप, मी त्यासाठी मी नेहमी मला खूप माझ्या ना ब्लश व्हायचं की बिग बॉस माझ्यासोबत बोलायला लागले की मला असं वाटायचं की एक माझा एक कोणतरी चांगला मित्र मला इंटरॅक्ट करतोय की अरे तुम्ही आज शर्ट छान घातलंय, अरे तुमचं गाणं नाही झालं आज, मग ते हे नाही झालं.
सो किती स्वतःला ग्रेटफुल समजायचं त्यावेळेस? हे एक्झॅक्टली. मित्र आहे. हा. <laughs> हम्म.
तर मला असं वाटायचं की अरे मी बिग बॉसचा लाडका आहे रे, तुम्ही लोक आता आहात पण मी जास्त जवळच आहे.
हा. जुनी मैत्री आमची.
So one to one Bigg Boss बोलतात, म्हणजे बाकीच्यांशी पण बोलायचे, पण मला बोलल्याच्या नंतर आमचे विषय वेगळे असायचे आणि एक मित्र कसा बोलतो त्याचं एक फील होतं.
हो. हम्म हम्म.
तर ते आनंद व्हायचा त्या गोष्टींचा आणि कौतुक वाटायचं की यार आज बिग बॉस माझ्याशी बोलले, माझ्याबद्दल, माझ्या कपड्यांची तारीफ केली किंवा माझ्या गाण्याची तारीफ केली किंवा माझ्या कामाची तारीफ केली, माझ्या कवितांची तारीफ केली, तर ते मला खूप कौतुक वाटायचं की अरे वा, गुड गुड गुड, म्हणजे आपल्यावर देखील नजर आहे बिग बॉसची.
हम्म. हम्म. हो.
हा, तर ते एक त्या गोष्टीचं कौतुक होतं.
पण मला एक आवर्जून विचारायचं, तुमच्या कपड्यांची तर तिथे खूप चर्चा झाली होती, मध्यंतरी तुम्ही एक टी शर्ट घातलं होतं की मला फळं द्या.
हा,
सो हे जे काय व्हायरल झालं होतं <laughs> कोणाची क्रिएटिव्हिटी आहे?
ते ती माझी, कारण हे सगळं बाहेरचं सगळं PR BR माझी मुलगी विशाखा सुभेदार आणि त्यांनी अपॉइंट केलेली जी टीम होती ती सगळी टीम बघत होती.
येस, ओके.
आणि तर मी बघितल्यावर तर मला इतकं हसू आलं होतं की क्या बात आहे, म्हणजे करेक्ट त्यांनी वाक्य बनवून पाठवलं होतं.
हा.
बाहेर म्हणजे म्हणजे मी एकटा आत खेळत नव्हतो, तर माझ्यासोबत बाहेर माझ्यासाठी मंडळी खेळत होती.
हम्म.
माझ्यासाठी फ्रंट फुटवर राहून गोष्टी तयार करणं, माझ्यासाठी कपड्यांचं शॉपिंग करणं, माझ्यासाठी अशा वेगवेगळ्या पद्धतीचं टी शर्ट्स तयार करणं किंवा वाक्य हेरणं, तर ते पण सुद्धा माझ्यासोबतच खेळत होते, फक्त ते घराच्या बाहेर खेळत होते.
हम्म. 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 हम्म.
तर ते कौतुक आणि त्याचं क्रेडिट त्यांना नक्कीच देतो मी की त्यांच्यामुळे मी खूप छान दिसलो बिग बॉसच्या घरात, मी खूप छान लोकांसमोर प्रेझेंट होऊ शकलो आणि माझ्या त्या गोष्टींनी मला आणखी उर्मी आली खेळण्यासाठी आणि त्या घरात राहण्यासाठी.
निश्चितच. हम्म. हम्म. मला एक उडती अशी खबर आलेली आहे की आता तुम्ही पालकत्व स्वीकारलेलं आहे सूरजचं, तर तुमचे आता वारसदार 3 झालेले आहेत.
<laughs>
सो त्यावर तुमच्या ज्या 2 मुली आहेत त्यांनी आक्षेप घेतलेला, कोर्टात धाव घेतलेली,
हो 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 हो, 3 झाले. हा, क्या बात आहे, वा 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 वा.
असं काही आहे का?
पण माझ्या मुलींना पण माहिती आहे की त्यांचा बाप कसा आहे, त्यामुळे त्यांचं ऑब्जेक्शन कधीच नसणार आहे या गोष्टीवर.
हम्म, हम्म.
त्यांना उलट आणखीन प्राऊड फील होईल की बाबा अशा पद्धतीनं एरवीच्या जगात असतो आणि तसाच तो बिग बॉस मध्ये असताना पण तो राहिलेला आहे. त्याचा तो एक भाग किंवा ते एक परसेप्शन बाबाचं दिसलंय की बाबाला खरंच किती मुलांसाठी वाटत असताना काळजी असते.
हम्म.
जशी आमची काळजी इथं आमच्या घरात घेतो, तसंच बिग बॉसच्या घरात सुद्धा त्याने काही लोकांची, सूरजची काळजी घेतलेली आहे.
सूरज
सो त्यांना ते प्राऊड फिलिंगच असणार आहे. त्या तर म्हणजे NOC लगेच देतील की आम्हाला हरकत नाही बाबा, तुला काय वाटेल ते दे, त्याला जायचंय ते.
त्यावर पण आम्ही सूरज आणि पॅडी यांचं आतलं तर बघितलेलं आहे नातं, बाहेर ते कसं असणार आहे?
ते आता तुम्हाला दिसेल, कारण काय म्हणजे हे काही लोक बोलतात आणि तिथे फुटेज घेतात किंवा मतं मिळवण्यासाठी, हे तुम्हाला पुढल्या काळात दिसेल.
हो.
म्हणजे मी आता म्हणून मी मुद्दा म्हणून PR team माझी ठेवणार आहे सोबत काही लोक, म्हणजे फक्त ह्या बिग बॉसच्या निमित्ताने जे आता आले छान माझा PR करतात, तर ही सतत यापुढे माझ्या कायम सोबत असतील.
हम्म.
आणि मी ज्या ज्या गोष्टी करतो, मला खरं तर ना आवडत नाही माझा माझा ढोल वाजवायला, पण यापुढे काही लोकांना ते कळावं की अरे अजून पॅडी सूरज सोबत आहे, सूरजसाठी काही गोष्टी करतोय, सूरज पॅडीसाठी काही गोष्टी करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
हे गिव्ह अँड टेक आहे. जरी मी पालकत्व स्वीकारलं असतं तर फक्त वन साइडेड बापानेच मुलासाठी नाही, तर मुलाने पण बापासाठी काही गोष्टी करणं गरजेचं आहे.
त्याने निश्चित निश्चित निश्चित.
ज्या काही गोष्टी सांगितल्यात त्याला, तर त्या इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे आणि तुम्हाला पुढच्या काळात नक्कीच दिसेल.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे की तुमच्या दोन्ही मुली तुम्हाला भेटायला आल्या होत्या, आणि त्याच आठवड्यात तुम्ही बाहेर पडला.
होय,
तर तो जो सल्ला तुम्हाला दिला होता तुमच्या दोन्ही मुलींनी की सार्कझम किंवा ज्या तुम्ही गोष्टी करता त्या आणखीन समोर येऊ देत किंवा तशा पद्धतीने ते प्रेझेंट होते, तर तो सल्ला जर काही आठवड्यांआधी मिळाला असता तर आणखीन दोन
आधी असता तर नाही, नक्कीच नक्कीच त्याचा मला फायदा झाला असता. कारण माझा बऱ्याचदा उपरोध सगळ्यांनाच कळतो अशातला भाग नाही की अरे हा तर असा बोलला, याचा अर्थ असा कसा, कोण हसलं कशाला, तो तर त्याच्या बाजूने बोलला, पण तो सार्कॅस्टिक बोलणं जे आहे ते सगळ्यात लोकांना कळतं.
नाही हो.
तेव्हा तेव्हा मला माझ्या मोठ्या मुलीने ग्रीष्माने मला सांगितलं की बाबा ते तू बोलायला पाहिजेस ओपन करून, काही लोकांना काही गोष्टी नाही कळत तर ते उघड त्याची उकल व्हायला हवी.
एक्झॅक्टली. हो,
तर ते मला जरा अगोदर कळलं असतं तर तो सार्कॅझम थोडासा कमी कमी होऊन स्पष्ट काही बोलणी आहेत ते झाली असती. तर थोडंसं अगोदर कळायला हवं होतं मला.
क्या बात.
होय होय.
शेवटी जाता जाता एक भन्नाट गेम आहे.
हा हा.
तुम्ही नऊ रस ज्या पद्धतीने सादर करता हे मी स्वतः पण बघितलेले आहेत, अनेकांनी बघितलेले आहेत.
बर. हा
मी रंगमंच असेल किंवा टेलिव्हिजन असेल किंवा 70 mmच्या पडद्यावरती असेल.
हा हा.
सो हे जे नऊ रस आहेत ह्यातला कुठला रस तुम्ही कोणाला डेडिकेट करणार आणि तो का करणार हे मला सांगायचं.
बर.
सुरुवात करूया शृंगारपासून.
शृंगार रस म्हणजे तिकडे म्हणजे शृंगाराची म्हणजे तळीच रचलेली होती.
<laughs>
अरबाज आणि निक्की हे शृंगार रसासाठी एकदम करेक्ट आहेत, कारण अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे, अख्ख्या जगाने बघितलेलं आहे ते सगळं.
वीररस.
वीररस मी थोडा अरबाज मध्ये म्हणेन, पण ते अतिवीररस होता तो. त्याचा त्याला खूप गर्व होता आणि म्हणजे अभिमान नव्हता तर म्हणजे काय ओव्हर कॉन्फिडन्स त्याला होता वीररसाचा. पण बाकी कोणात वीररस नव्हता अशातला भाग नाही, पण त्याच्यात जरा अति होता. बाकी आम्ही सगळे खेळतच होतो, आमच्यात पण तो रस होता, पण त्या मनाने कमी पडत होता.
करुण.
करुणरस एकतर मी आणि अंकिता थोडस त्यात आम्ही धरू, खूप सॉफ्ट आणि आम्ही थोडेसे कारुण्याकडे झुकणारी दोन माणसं होतो.
<laughs> रौद्र.
रौद्र अगेन अरबाज आणि निक्की आणि सगळीच त्यांची टीम, जान्हवी, वैभव, म्हणजे बापरे बापरे एवढं नव्हतं एवढी चिडायची किंवा एवढ्या आवाजात बोलायची गरज नाही. आणि ते गर्वाचं घर नेहमी खाली असतं, ते खालीच पडलं ते.
हास्य.
हा, मी खूप खट्याळ आणि मिश्किल होतो. धनंजय त्या मनाने बऱ्याच गोष्टी करायचा.
हो, बरोबर.
सूरज मुद्दामून करायचं नाही, पण त्याच्याकडनं व्हायच्या, त्याच्यावरनं काही विनोद निर्मित्या होत होत्या. सो हे आम्ही तिघ जण थोडेसे विनोदाकडे झुकणारे होतो.
भयानक.
अरे बापरे, कधी कधी तसं भयानक नाही, अरे थांबवा असं ताईंबद्दल वाटायचं की एवढं. हा, म्हणजे कधी कधी नॉर्मल पण बोलणं अपेक्षित असतं, अरे बापरे थांबा थांबा ताई, हा असं वाटायचं.
ओके. ओके. बिभत्स.
बिभत्सपणा काही अंशी जे कधी टेलिकास्ट झालं नाही, कधी कधी ते थोडंसं धनंजयकडे होतं.
ओके.
आणि हा बिभत्सपणा थोडासा.
अद्भुत.
अद्भुत सूरज होता माझ्यासाठी अद्भुत, कारण तो आला तेव्हा शांत होता, पण एका टास्कमध्ये ज्या पद्धतीनं तो अरबाजला भिडला आणि नडला होता ते माझ्यासाठी अद्भुत होतं की म्हणजे अरे बापरे, असाही होऊ शकतो.
ओके.
त्यामुळे आम्ही त्याला खूप शांत ठेवायचा प्रयत्न करायचो टास्कमध्ये पण खेळताना. तो जेवढ्या शांतपणे खेळेल ना तेवढा तो छान खेळत होता. तो अग्रेसिव्ह झाला असता तर तो माहित नाही, म्हणजे अरबाजला ज्या पद्धतीने नडला होता तर दुसऱ्या कोणाला त्याच्यापेक्षा कमी ताकदीच्या माणसाला नडला असता तर कदाचित एखादा माणूस मोडला बिडला, फ्रॅक्चर झाला असता.
हो. निश्चितच.
खेळात
शेवटचा रस शांत. <laughs>
paddykamble खूप शांत होते आणि खूप संयमी होते या सगळ्या खेळात. बाकी खूप लोकांचं अग्रेशन आणि म्हणणी होती, पण मी खूप गोष्टी खूप शांतपणे आणि संयमाने टॅकल केल्या, समजुती घातल्या. आणि मला काही लोक नाक मुरडतील किंवा नावं ठेवतील की अरे तू तर काय बोललासच नाही, पण कधी कधी शांत असणं, स्वतःवर संयम असणं पण तेवढंच गरजेचं आहे आणि ते मी सांभाळलं तिथं.
पण मला वाटतं की शांतरस हा अनुभवातूनच येतो आणि तो कारण उशिराच आला नाही का?
होय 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 होय
भरतमुनीने आठ मांडले, त्याच्यानंतर शांतरस हा अभिनव गुप्ता यांनी मांडला.
ऍक्च्युली
सो त्याच्यामुळे तो अनुभवातूनच येतो असं वाटतं.
अनुभवातनच येत होतो तो. म्हणजे
जाता जाता शेवटी तुमचे टॉप 3 कोण आणि विनर कोण?
टॉप 3 माझ्यासाठी एकतर सूरज, अंकिता आणि तिसरं नाव घेतोच आहे तर अभिजित असू शकतो. आणि त्यात विनर जो कोण होईल तो, पण मला सूरज व्हावं असं खूप वाटतं, कारण सूरजला ह्या टायटलची आणि त्या सगळ्या गोष्टींची खूप गरज आहे आता सध्या.
क्या बात.
कारण बाकी लोक सेल्फ मेड आहेत, ते स्वतःच्या त्यांना समजतं, त्यांना जग माहिती आहे, सूरजला फार माहिती नाही.
बरोबर बरोबर.
जर त्याला हे टायटल मिळालं तर तो वेगळ्या अर्थाने लोकांसमोर प्रेझेंट होईल आणि त्याचा त्याला खूप फायदा होईल. आणि त्याचा फायदा होईल, त्याचा कोणी गैरफायदा घेऊ नये त्यासाठी paddy kamble त्याच्यासोबत.
क्या बात आहे. हे आपल्याला कळेलच एका आठवड्याभरात. आणि खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद Ratna Marathi मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you very much, thank you very much.
Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.